गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक मैदानातला 32 सुटला. 32 मध्ये एक सुपर उपर फास्ट बाहेर गेला. आड्याला 5 जण पळतात. 5 जणांच्या सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? अतिशय सुंदर अशा गाड्या पाहत आहेत, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली. गाड्या क्रमांक 32 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावली गाडी निशान ग्रुप सिद्धेश्वर कुरुळे. या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. अय मधनं पळणार बाहेर नाही या आणि सिद्धेश्वर कुरुलीकर बैलांची नावं सांगून जा. वळा सेकंड लास्ट गट 33 वळवायचं आहे. अक्षय ड्रायव्हरने आता सुंदर अशी गाडी पळवली. बैलांची सिद्धेश्वर कुरुलीकरांचा घरचा साज पळाला निशाण आणि लक्ष्या.